जावई तुमच्या मनासारखा, जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला. पप्पा मला
एक वडापाव द्या ना, आणि मिरची जरा जास्त द्या. अरे म्हणजे लय भारी लागतात मिरच्या.
अरे तुला काय भासम्या झाला का काय?
अरे कालपासून उपाशी का, त्या पाहुण्यानं साधं पोहे पण विचारले नाही.
अरे पोहायचं सोड, साधी पोरगी पण दाखवली नाही.
आयला क्या काही म्हण बा, ते सासरा आणि छब्या लय बघत होता बघ तुझ्याकडं. आणि ती पोरगी ती तर तुला डायरेक्ट अपरिचितच बोलली. <laughs>
तिची काही चुकी नाही रे, मी दिसतोच अपरिचित सारखा.
हा एकदम झिंजा लागत.
हे वडापावचं बिल तू द्यायचं आता.
आयला आक्या लगेच नाराज झाला तू. ए वडापाव घे की. आक्या राव एखादा डायलॉग म्हणून दाखव की.
डायलॉग घेतो की, बघ कसं ऍक्टिंग करून दाखवतो एक नंबर.
हा
है, मैं अम्बी हूँ, वो चारों खून मैंने किए हैं.
सर मुझे माफ कर दो, मैंने कुछ नहीं किया.
है, वो चारों खून मैंने किए हैं, अम्बी को छोड़.
सर मैंने कुछ नहीं किया, मुझे माफ कर दो.
है, अम्बी को छोड़ दे, वो चारों खून मैंने किए हैं.
सर मुझे कुछ नहीं किया.
है, अम्बी को छोड़ दे.
बघ जमतंय का नाही डिट्टो अपरिचित.
<laughs>
मी खरंच बिल देणार ना?
अरे आक्या तू लगेच नाराज होतो रे. तू यासारखा कलाकार अख्ख्या पंचकृषीत सापडणार नाही.
असं म्हणतो काय? आता कसं
या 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 आमच्या बोकांडी बसा.
कोणाचा फोन आहे रे?
बोल नको, बोल नको. Good morning sir. हा सर, कॉलिंग केली सगळी मी त्यांना. नाही सर, सगळ्यांचे फोन स्विच ऑफ लागतात हो. बर, कोणाचा? ठीक आहे, पाठवा सर नंबर. जातो मी त्यांच्याकडे. याच्या आधी नाही गेलो मी तिकडं.
खालची वाडी. बरोबर, तुम्ही पाठवा पाठवा नंबर. सर, तुम्ही काळजी नका करू, माझ्याकडे कस्टमर आला ना, पैसे घेतल्याशिवाय माघारी येत नाही. ओके, हो, ओके सर, ओके. लगेच लगेच लगेच. Okay okay okay, thank you sir. अरे बाबा, लवकर उरक, आपल्याला जायचं आहे. कस्टमरकडून पैसे घ्यायचे. थांबा, ते मॅनेजर नंबर पाठवतोय, मग आपण जाऊ.
ओय श्याम्या,
औ!
घरी बिरी जाऊ नको बघ.
मी चाललो बघा, घरी काम पडलेत.
जाय मेल्या, दरच तिकडच, ऐकायचं नावच घेत नाही.
शामराव काय?
मी नसतो थांबत, मरणाची कामं पडलेत घरी. आता कोण तर पडायला लागलं इकडे. हॅलो, कोण?
नमस्कार साहेब, लुटेरा फायनान्समधून बोलतोय. ते हप्त्याचं काय झालं तुमच्या?
उगाच फोन उचललाय.
हॅलो हॅलो,
काय झालं रे?
त्याला फोन कट केला रे.
परत लाव.
कट करतोय.
बघ परत.
ह्याला कटच करतोय रे.
परत लाव.
अरे काय आख्या, तुला सारं गावभर धुंडून कंट्रोल राव. हा इथं बसला वय तू?
काय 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 झालं तात्या?
अरे काय हे फोन येतोय बघ.
हो तात्या, कंपनीचा फोन आहे हो.
असं कोणत्या कंपनीचा?
हो, आहे एक कोणत्या तरी कंपनीचा फोन येतोय तुम्हाला.
कसा काय येतोय फोन?
अहो, येत असतो फोन.
असा कसा येतोय?
अहो ये,
परत फोन लावून बघ बरं.
अहो तात्या, नाही लागत फोन.
असं कसं नाही लागत? परत एकदा लावून बघ की.
अहो तात्या, ते कंपनीचा फोन असतोय, त्यांना नाही लावतायत परत.
अशी कोणती कंपनी?
अहो, नाही लावतायत राव तात्या, काय सांगतो तुम्हाला आता.
अरे मला वाटलं तूच गावात एक हुशार पोरगा आहे रे. दे जाऊ दे, चल. तू काय काय कामाचा नाही रे.
आयला लईच अवघड आहे हो या तात्याचं.
ते मरू दे, आपल्याला वसूलला जायचंय.
अरे हा, चल चल बाबा चल, मग तिकडे.
चल.
हो दादा, ते खालच्या वाडी जायला रस्ता कसं आहे हो?
खालच्या वाडीला?
हा.
खालच्या वाडीला जायचा रस्ता लय लांब राहिला राव. आता तुम्ही माझ्याबरोबर चला पायवाटीला, तिथनं आहे.
बरं, चल, जायचं का?
अरे आ बापरे, मरतोय का नाही आज?
चला, गाडीतच लावू का?
हा लावा तिथंच, चला.
चला चला चला. हो, किती लांब होते?
खालची वाडी बस डोंगर उरला की आली. चला. आता हा डोंगर एंगला की आली खालची वाडी.
झक मारली तुझ्यासोबत आलो. हे काय मला वडापाव पचू देणार नाही. चल.
काय कसं काय येणं केलं इकडं?
काय नाही हो, थोडं काम होतं. तुम्ही इथलेच का? होय.
हो, मी इथलाच आहे. फक्त सांगा कोणाच्या घरी जायचंय ते, त्यांच्या घरी नेऊन सोडतो तुम्हाला.
वा वा, अशी माणसं भेट नाही भाग्यच आहे म्हणा. नाही तर काही लोक वडापाव बी खाऊ देत नाही.
तुला काय लाज बीज वाटत नाही का रे? नुसता वडापाव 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 वडापाव.
ए राहू दे तुझा वडापाव, धर तुझे पैसे.
असतील तेव्हा दिसशील ना कुत्रे.
ओ पाहुणं, चला बिगी बिगी.
चल कुत्रे, राहू दे तुझे तुला पैसे. होय पाहू ना, काम धंदा काय करता तुम्ही?
कामधंदा होय, कामधंदा करायची काही गरजच पडत नाही.
हा. म्हणजे?
मरणाची प्रॉपर्टी आहे. बाप्पा, हे जेवढं बघताय ना ते सगळं आपलंच आहे. आणि हा जो डोंगर बघताय ना तो बी आपलाच आहे.
अरे डोंगर तर सरकारचा असतोय ना.
घेऊन टाकलं त्यांना.
अरे किती फेकतोय राव माणूस ह्यो.
जाऊ दे मरू दे बाबा, आपल्याला काय करायचंय.
आपल्याला काय करायचंय? फेकण्याच्या बाबतीत आपण बी त्याचा बाप आहे. दाखवतो त्याला, चल.
होय हो पाहुणा, आमचं ऐकलं, तुमचं काही सांगितलं नाही तुम्ही अजून.
आमचं होय, आमचं काय नाही बघा, 4-5 एकर वावर आहे.
कुठं?
हे काय चंद्रावर.
चंद्रावर?
हा
हा, चंद्रावर 3 एकर ऊस आहे आणि 2 एकर कापूस आहे.
काय पण बोलता पाहुणं.
अहो खरंच की, रोज सकाळी उठून बघत असतो मी ऊस.
दिसतो बाय.
दिसतो? अहो दिसतो नाही, ठळक दिसतो. ही अशी एवढी मोठी अशी दुर्बीण आहे पाहायला.
एवढंच नाही, याच्याकडे अशी एक मशीन आहे, इकडून असा आलू घातला ना तिकडून सोनं बाहेर निघत.
अरे हे जरा जास्त होतंय. आपलं काय चालूच आहे.
हा नौकट नारायणाचा मुलगा ह्यो. चला आपल्याला उशीर होत नाही.
या या. हे बघा आलं गाव. तुम्हाला कोणाच्या इथं जायचं होतं?
हो, ते तुमच्याकडं श्यामभाऊ म्हणून आहे, त्याच्याकडे आलोय मी.
शांभव? या पूर्ण गावात ते शांभव मी एकटाच आहे. काय काम काढलं होतं त्यांच्याकडे?
लुटेरा फायनान्स मधून आलो होतो. ते एक तर हप्ते भरीत नाही आणि फोन पण उचलत नाही राव.
अच्छा, तो शांभव. तो शांभव सकाळीच गेला की गावाला.
आयला क्या कार्यक्रम हुकला की बे.
बरं, त्याचं घर तर दाखवा आम्हाला.
त्याच्या घरी बी कोणी नाही. आता पुढच्या वेळेस तुम्ही आले त्याच्या घरी घेऊन जाईन तुम्हाला मी, तो असला की.
आता मॅनेजरला शिव्या घालेल राव.
अरे ते मरू दे, आता परत डोंगर चढून उतरावं लागेल खाली.
बरं चालतंय, धन्यवाद.
काय?
अ शांभो, अरे ते सकाळी वसुलीवाल्याचा फोन आला, त्याचं काय झालं रे?
हो, गलास कोणी चहा देतं का? ए, पैशाचं काय करणार ते सांग पहिले मला.
अहो साहेब, भरतो म्हणतो की.
अरे काय भरतो म्हणतो का, मगाशी तर लय फेकत होता, शेव हाय न तेव हाय.
तू बी काही कमी फेकत नव्हता.
अय ते फेकीन नाही तर काय करील ते त्याचा प्रश्न आहे. तू पैशाचं काय करतो ते बोल.
मी बी फेकीन नाही तर काय बी करीन. तुला नशीन आवडत तर तू नको ऐकू.
मी का म्हणलं मला आवडत नाही.
अरे आपण काही इथं सैराट सैराट खेळायला हो का? पैशाचं काय ते बोल.
हे बघा साहेब, माझ्याकडे काही पैसे गिसे नाहीत आता. पण जर तुम्ही आता 2 मिनिटं इथं थांबले तर मी लगेच फाशी घेतो बघा इथं. रात्री ती दोरी आण का घरातून.
ही घ्या दोरी आणि घ्या बरं फाशी एकदाच, करा आम्हाला पण मोकळं.
काय बी.
अहो एकदाच घ्या फाशी आणि करा ह्यांना पण मोकळं.
बघा साहेब, आता दोरी बी आलेली आहे. आता जर का तुम्ही जास्त वेळ थांबले तर लगेच मी लटकतो का, फाशी घेतो बघा.
अरे पण इथं लटकायला पण काय नाही ना.
पंख्याला लटकतो की.
अहो आपल्याकडे वरचा पंखा नाहीये, खालचा पंखा आहे. कस काय जमेन ते? आणू का चिंक्याकडनं वरचा पंखा?
माझ्यापेक्षा तर जास्त गडबड तुझीच चालली. शांत बस जरा. हे बघा साहेब, मी काही तुमचे पैसे बुडवणार नाही, पण आता माझ्याकडे पैसे नाही आहेत.
हे बघ, बाकीचं मला काही सांगू नको, मला आत्ताच पैसे पाहिजे. अरे बाबा कसं सांगू तुला, लई ताण असतो डोक्याला.
हे बघा साहेब, तुम्ही जर का आता गेले नाही इथनं तर मी गावातले पोरं जमा करीन. ए नील्या, मंग्या, सध्या या इकडं.
अय अबे ते खरंच पोरं बोलवायले, चल पळ.
हे आपण नाही भीत, आपण ना कशालाच नाही भीत. सिंह, वाघ, हत्ती, घूस, मांजर, उंदीर कशालाच नाही भीत आपण. यांना काय नॉर्मल माणूस वाटलं काय मी? गजा, ए गजा, हरामखोर पळून गेला वाटतं.
हा ना.
हरामखोरांना हात साफ करायला मीच भेटलो होतो.
तुला चांगलं म्हणलं होतं पळ म्हणून, पण तुझं नाही. मी कोणालाच नाही घाबरत, मी कोणालाच नाही घाबरत. घे मग. <laughs>
अरे दलिंद्र्या, तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं बरं वाटोळच झालंय तुझ्या आईला.
खायचा का ऊस?
अरे पुढचा डायलॉग बोला ना. अरे पुढचा डायलॉग.
कोणता डायलॉग?
कोणता?
अरे काय राव लागा, अरे पुढचा डायलॉग बोला की.
तुम्ही डायलॉगच दिला नाही आम्हाला, तर पुढे काय बोलणार?
अरे ते काय प्रेक्षक.
हा, नमस्कार प्रेक्षकांनो, बघा आज तुमच्यासाठी मार खाता खाता म्हणजे खाल्लायच ऑलमोस्ट मार.
हा
तर आता असं करायचं, आता मार खाल्लाय ना, प्लीज आमच्या मार खाण्यासाठी एकदा सबस्क्राईब करा आणि आमचा चॅनल आवडला.
तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की चॅनल नॉर्मल वाटला काय तुम्हाला? हा. <laughs> तर चला भेटूया पुढच्या एपिसोड मध्ये.
आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जावई
बापूच्या
बापूच्या
गोष्टी.
गोष्टी.
जावई तुमच्या मनासारखा, जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला.